हॅलो.
साहेब नमस्कार, aparnataikhade.
नमस्ते मॅडम, बोला ना.
साहेब पाच दिवस झाले कडक ऊन पडले तरीही त्या त्याच्यावर खड्डे भरले गेले नाही.
हं.
इतका श्वासाचा त्रास नाही, इतका हे होतोय. आता सगळ्यांचे फोन यायला लागले की खूप त्रास होतोय खूप.
हं. हं.
मला वाटतं काल ढगे साहेबांनी पण तुम्हाला फोन केला होता.
हो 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 झालं बोलणं माझं, दुपारीच बोलणं झालं.
मग आता ते खड्डे तरी भरायला हवे होते ना.
खड्डे खड्डे भरणं सुरू आहे मॅडम. काल नडगाव वगैरे इकडे आपली टीम होती.
नाही ना, तिकडनं पण फोन आले मला.
बामणीकडे. हां, नाही काल नडगावला होती ना मॅडम.
फक्त म्हणे साफसफाई केली आहे, बाकी काय नाही.
अच्छा, ग्रेटर बरं बरं हो हो.
जरा लक्ष घाला प्लीज. नाही, आणि जर केलं नाही ना तर आम्ही सरळ परत आंदोलनाला बसू.
हां.
पण आम्ही यावेळेस रस्त्यावर चिल्लर मागणार लोकांकडनं आणि ती तुमच्या ऑफिसला घेऊन येणार, म्हणजे भीक मागो आंदोलन. आम्हाला असं वाटायला लागलं की आता नाही, ऐका बा बघा, आम्हाला आता असं वाटायला लागलं की एम एस आय डी सीकडे पैसे नाही आहेत रोड करायला.
मॅडम आम्ही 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 करतोय, सगळे सगळे प्रयत्न सुरू आहेत. हां.
<clears throat> मध्ये कानावरही आलं होतं, पण म्हटलं थांबूयात, वेट अँड वॉच करूयात.
हं.
आता गणपतीत पाऊस पडत होता म्हणून आम्ही काही तुम्हाला त्रास दिला नाही, पण आता जर असं होत असेल तर मग हे चुकीचं आहे ना साहेब.
हं. हो. हो ना हो ना नाही मी मी घालतोय मॅडम लक्ष.
आता शंभू शंभूदुर्ग प्रतिष्ठान रस्ता रोको करणार आहेत तिथे परत सेम याच्यावर.
येस येस. हं. हं.
एकदा फेरी मारा बघा तुम्ही, एकदा फेरी मारा, मी सांगते म्हणून मारा आणि मग सांगा.
हं. येस येस चालेल मॅडम.
मी आता तुमच्याशी एकदम सॉफ्ट आवाजात बोलते, सगळे बोलतील पण मला तू एवढ्या सॉफ्ट आवाजात का बोललीस.
हं.
पण काय आहे, माझं नाही नाही की डायरेक्ट मोठ्या आवाजात बोलणं, मी नंतर मग माझा आवाज चढतो, त्याच्या मग तुम्ही मला जबाबदार धरू नका.
हं. हं.
पण मग तुम्ही जर लक्ष घातलं नाही तिथे तर मग आम्हाला मोकळीक काय, मी पत्र पण देणार नाही, रस्त्यावर भीक मागणार मी तुमच्यासाठी.
हं. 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 हं.
आणि ती सगळी चिल्लर मी नोटा पण घेणार नाही, चिल्लर आणून तुमच्या पुढ्यात टाकणार. बघा हे तुमच्या दृष्टीने वाईटच आहे या गोष्टी. आंदोलन सारखं होतं, सात वर्ष लोक सहन करतात साहेब, कसं काय सांगा.
मॅडम ए सी साहेबांसोबत आमची व्हिजिट आहे, वाटलं तर आपण तिथं भेटूयात.
बोलवा ना आम्हाला, सांगा तुम्ही कधी आहे, कुठे आहे, कुठे यायचं, कसं यायचं, तुम्ही कुठे यायचं तेवढं सांगा.
ठीक आहे. येस. येस. सोमवारी किंवा सोमवारी किंवा मंगळवारी जेव्हा आपली साईट व्हिजिट होईल ना, आपण नक्कीच एक मीटिंग घेऊया.
हां, मला सांगा, मी तिथे येते भेटायला.
ठीक आहे. Yes yes madam.
ठीक आहे, हां चालेल.
Okay.